नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अजित पवार यांनी माढ्याच्या अ, कुर्डो म्हणजे कुर्डवाडीच्या नजदीक एक कुर्डो म्हणून गाव आहे, या ठिकाणच्या बेकायदेशीर उत्खननांवरती कारवाई करण्यास गेलेल्या I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोनवरती दमदाटी केली, त्यांच्यावर कारवाई करण्याचा दम दिला. तर यामुळं दिल्ली शोर अजित पवारांवरती नाराज आहेत. दिल्ली शोर म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी, आणि अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी दिल्ली शोरांचा खराच दबाव आहे का काय? म्हणजे याचं झालंय असं की देशभर भारतीय जनता पक्षाच्या सम समर्थनार्थ असलेलं जे सरकार आहे, या सरकारकडून अधिकाऱ्यांची गच्छंती केली जाते, या अधिकाऱ्यांना दमबाजी केली जाते, असं महाराष्ट्रासह देशभर असे एक इमेज हे तयार झालंय, म्हणजे की अधिकाऱ्यांवर दबाव आहे ह्या सरकारचा, आणि दबाव असल्या कारणानं हे चुकीची कामं करतायत. तर यामुळं खरंच अजित पवार राजीनामा देतील का? का अजित पवारांवरती काय कारवाई होईल का? अजित पवारांवरती गुन्हा दाखल होईल? असा जी काय गोष्टी आहेत, तर त्याच विषयाची आज चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, अजित पवार यांनी जो माढ्याच्या तहसीलदारांना न जुमानता, माढ्याला जे तहसीलदार आहेत हे अजित पवारांनीच त्यांची तिथं बदली केलेली आहे भोसले म्हणून, यांना जुमानलं गेलं नाही. आणि करमाळा म्हणजे माढा आणि करमाळा या तालुक्याला एक डीवायएसपी अंजना कृष्णा म्हणून त्या I P S आहेत, यांनी कारवाई करण्यासाठी तिथं गेल्यानंतर मात्र म्हणजे बेकायदेशीर मुरमाचं उत्खनन सुरू होतं आणि ते उत्खनन थांबवण्यासाठी त्या तिथं पोहोचल्या. आणि त्यावेळेस तिथं जे अजित पवार यांचे जे कार्यकर्ते आहेत बाबा राजे देशमुख, आता हे राजे बीजे काय नाही, बाबा देशमुख, त्यांनी डायरेक्ट अजित पवारांना फोन केला आणि सांगितलं की दादा, हे ग्रामपंचायत आपल्या ताब्यातली आहे आणि ह्याच्यावरती कारवाई करण्यासाठी ह्या दबंग अधिकारी कोण आहेत, अंजनी कृष्णा म्हणून ह्या आपल्या इथं आलेल्या आहेत. तर अजितदादाने देखील लगेच त्याला सांगितलं, दे फोन त्याच्याकडं, बोलतो मी. आणि त्या पद्धतीनं बघा, अजित पवार यांनी हे बघा, ही फोन केलेला, दम दिला त्या बाईला आणि तिला सांगितलं की आपको इतना डेअरिंग हो गया है की अ, कारवाई क- करणार म्हणून. बघा आता हा अजित पवारांचा कॉल आलेला.
आपको बताओ, मेरी कार्रवाई कर रही थी. अजित पवार का फोन आया था.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डिप्टी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सर.
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four.
आपका नंबर
हे पाहिलं असेल आपण कशा पद्धतीनं अजित पवार यांनी यांना धमकवलेलं आहे.
Sir, nine double four.
याच्यातून आपल्याला दिसलं असेल की अजित पवार यांनी कशी धमकी दिली त्या दबंग I P S अधिकाऱ्याला. अंजना कृष्णा म्हणून महिला अधिकारी आहे. यावरनं महाराष्ट्रभर टीकेची झोड अजित पवारांवरती उठली. आणि <clears throat> बघा, हे दुसरं तिसरं कोणी व्हायरल केलं नाही, अजित पवारांचे जे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणचे, त्यांनीच हे सगळं व्हायरल केलं. आणि व्हायरल केल्यानंतर मग सगळं सगळीकडे माहीत झालं की अजित पवारांनी या अंजना कृष्णा म्हणून आहेत त्यांना कशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. आणि त्यानंतर मात्र साहजिकच महाराष्ट्रभर ह्याचं म्हणजे हो का, आता हे बसून अजित पवारांची वाट पाहतात असं. आणि यानंतर मात्र साहजिकच देशभरात संतापाची लाट ओसरली, लाट आली. आणि भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतंय, कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना डोसबाजी दमबाजी करतंय, हे अशा काही गोष्टींमधून दिसून आलं. त्यानंतर मात्र अजित पवारांनी आजारपणाचं नाटक केलं. दोन दिवस ते घरी बसून राहिले, कुठलाही सरकारी कार्यक्रम ठेवला नाही, काय नाही, कुठंच गेले नाही, काय नाही. परंतु एवढ्यावरती हे हा प्रश्न मिटणारा नाही. एक तर भारतीय जनता पक्षाची लोकप्रियता ही देशभर मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. भारतीय जनता पक्ष हा दोन हजार चोवीस साली कशा पद्धतीने निवडून आला याचं राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की मतदानाची कशी हेराफेरी केली यामुळं जनतेमध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. आणि त्यातच ह्या अशा ज्या गोष्टी घडतायत या अशा गोष्टींमुळं मात्र भारतीय जनता पक्षाचं लोकांमधलं जनमत कमी होत चाललेलं आहे. आणि अशीच काय कारणं आहेत की ती अजित पवारांना आता अडचणीत आणू शकतात. आता या बेकायदेशीर मुरुम उचलणं, आता ह्याचा अहवाल बघा, भारतीय जनता पक्षाचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यांनी हा चौकशीचा अहवाल मागवला. आता हा अहवाल कोण देणार तर माढा तहसीलदार कचेरीचे तहसीलदार हा सगळा अहवाल देणार माढ्याचे. आता माढ्याचे तहसीलदार अहवाल देणार म्हटल्यावरती बघा कुर्डवाडी आणि कुर्डवाडीच्या नजीक हे कुर्डुगाव आहे. आता इथले अनेक व्हिडिओ व्हायरल झाले बघा, मोठ्या मोठ्या हायवा गाड्या भरून जातात, हायवा मोठे मोठे पोकलँड आहेत आणि हे ग्रामपंचायतीच्या ह्या जागेतला मुरुम उचलतात आणि तो बेकायदेशीर मुरुम उचलला म्हणजे त्यांना परमिशन नाही मुरुम उचलण्याची, असा अहवाल तयार करून खुद्दस्तूर खुद्द अजित पवार यांनी जे बसवलेले तहसीलदार आहेत भोसले म्हणून, त्यांनी हा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील सांगितलं होतं की हे बेकायदेशीर उत्खनन आहे, इथं कुठलीही परमिशन घेतली नाही. आता हा अहवाल तहसीलदारांमार्फत कलेक्टर ऑफिसला गेला आणि तो माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाईल. त्या अगोदरच हा अहवाल सगळ्या पत्रकारांकडे आला, सगळ्यांनी त्याच्या बातम्या दाखवल्या, त्याच्यामध्ये काय आहे ते. आता हा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे गेल्यानंतर साहजिक तो केंद्रीय पातळीवरती भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीकडे जाईल आणि त्यानंतर मात्र अजित पवार यांची गच्छंत्री होईल असं एकंदरीत दिसते. आता अजित पवारांना मंत्रिमंडळातून काढण्यासाठी भारतीय जनता पक्ष देखील तेवढाच कारणीभूत ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाला देखील काढायचंय. अजित पवार यांच्यावरती जो लागलेला सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा डाग आहे हा काही केल्या पुसल्या जात नाही. याच्यामुळं बघा भारतीय जनता पक्ष देखील सैरभैर झालेला आहे की बाबा किती काय केलं तर लोकांच्या मनात जे आहे भ्रष्टाचार अजित पवार हा शब्द जात नाही. आणि दोन हजार चोवीस मध्ये ज्या निवडणुका बोगस पद्धतीने जिंकल्या, म्हणजे मतदान वाढवून बोगस हेराफेरी करून, तसं दोन हजार एकोणतीस ला निवडणुका जिंकता येणार नाहीत हे भारतीय जनता पक्षाला चांगलं कळालेलं आहे, नरेंद्र मोदींना चांगलं कळालेलं आहे. त्यामुळं कुठंतरी प्रतिमा सुधारण्यासाठी म्हणून जे जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना बाजूला केलं जाऊ शकतं असं भारतीय जनता पक्षाच्या गोटातून एकंदरीत माहिती मिळते. आणि ह्याच कारणामुळं अजित पवार यांच्यावरती कारवाई केली जाऊ शकते आणि अजित पवार यांचं मंत्रिपद जाऊ शकतं अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता भारतीय जनता पक्षानं ज्या ज्या लोकांना म्हणजे बघा भारतीय जनता पक्षाची एक सवय होती की ते एखाद्यावर आरोप करायचे, बेचिराग आरोप करायचे, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप करायचे, त्याला भ्रष्टाचारी म्हणून हिनवायचं आणि पुन्हा त्यालाच पक्षात घ्यायचं.
असंच काहीसं भारतीय जनता पक्षाचं मत होतं. परंतु आता असं झालेलं आहे की ज्या लोकांना भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं या सगळ्या लोकांमुळं भारतीय जनता पक्ष अडचणीत आलेला आहे. जसं की बाबा एकनाथ शिंदे गट आहे, ह्याच्यामध्ये सगळे भ्रष्टाचारी ज्यांच्यावर आरोप केले भ्रष्टाचाराचे त्यांनाच पक्षात घेतलं. अजित पवार यांच्या म्हणजे राष्ट्रवादीवर आरोप केले त्यांनाच आपल्या सोबत घेतलं. इतर लोकांना भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना पक्षामध्ये घेतलं, त्यांना पदं दिली. म्हणजे हे जे आहे हे आता लोकांना कळालेलं आहे आणि यामुळेच की काय आता भारतीय जनता पक्ष आता प्रतिमा सुधारण्याच्या कामाला लागलेला आहे. म्हणजे आपली प्रतिमा सुधारायची, या भ्रष्टाचारांवर कारवाई करायची. बघा, अनेक मंत्र्यांचे घोटाळे बाहेर निघ निघतायत, त्यांना एस आय टी नेमलेली आहे, चौकशा सध्या सुरू आहेत. एकनाथ शिंदे गटाच्या सुरू आहे, अजित पवारांच्या गटाच्या सुरू आहेत आणि खुद्द भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्या सर्वांच्या चौकशा सुरू केलेल्या आहेत. यामुळं आता साहजिकच जे जे भ्रष्टाचार मध्ये अडकलेले आहेत त्यांच्या सगळ्यांच्या चौकशा सुरू राहतील आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने आता हातोडा टाकायचा तर बारक्यांवर नाही टाकायचा तर मोठ्यांवरच टाकायचा असं ठरवलेलं दिसतंय. म्हणून की काय अजित पवार यांच्यावरतीच कारवाईचे हे संकेत दिसतात. म्हणजे अजित पवारांनी वळवळ केली नाही पाहिजे की अजित पवारांची आता हे फाईलच तयार होती एक प्रकारे, अजित पवारांनी कसं काय केलं. आता याच्यातून दुसरी गोष्ट देखील अशी होणार आहे, हा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे गेल्यानंतर तो प्रसिद्ध झाल्यानंतर मात्र जर मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही केली, गुन्हा दाखल नाही केला तर त्याच्या विरोधात लोक कोर्टात जातील आणि कोर्टातून अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करायला लावतील सरकारी कामात अडथळा आणला म्हणून. त्याच्यामुळंच अजित पवारांना अडचणीत आणण्याचं हे भारतीय जनता पक्षाचंच षडयंत्र आहे आणि अजित पवारांचा राजीनामा घेण्याचं देखील भारतीय जनता पक्षाचंच षडयंत्र आहे षडयंत्र आहे हे आपल्याला याच्यातून दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.